इचलकरंजीत काळ्या ओढ्यावर सीईटीपीच्या जलवाहिनीस गळती, मल्लनिसारण जलवाहिनी फुटल्याने मैला पंचगंगेत. इचलकरंजी शहरातील सांगली रोडनजीक काळ्या ओढ्यावर सीईटीपीच्या जलवाहिनीस गळती लागली आहे. त्याचबरोबर ड्रेनेज फुटले आहे. त्यातून मोठ्या प्रमाणात मैला पंचगंगेत मिसळत आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की इचलकरंजी नागरिक मंचला मिळाल्यानंतर तातडीने महापालिका अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. याबाबतचे व्हिडिओ पाठवल्यानंतर सीईटीपी प्रकल्पाद्वारे काम सुरू असताना सदर प्रकार घडल्याचे उघडकीस आले. याबाबत दुरुस्तीचे काम हाती घेत असल्याचे पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी कळवले. अशातच तेथील ड्रेनेज फुटल्याने मोठ्या प्रमाणावर मैला काळ्या ओढ्याद्वारे पंचगंगेत मिसळणार आहे. त्याचेही काम महापालिकेतर्फे हाती घेण्यात येत असल्याचे कळाले. सातत्याने असे प्रकार होत असतात, याकडे प्रशासनाने गांभीर्यपणे लक्ष देणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.